नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. चुकीच्या वागण्यामुळेच मोहिते पाटलांना भाजपची उमेदवारी नाकारली, संजय मामा शिंदे. भाजप हा पारदर्शी कारभार करणारा पक्ष आहे. मात्र माढा लोकसभेची उमेदवारी देताना त्यांना त्या उमेदवारीवरील डाग दिसल्याने त्यांची उमेदवारी रद्द केली, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे माढा लोकसभेचे उमेदवार संजय शिंदे यांनी मोहिते पाटील यांच्यावर केली. संजय शिंदे यांनी रविवारी सकाळी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात केली. पंढरपूर तालुक्यातील 21 गावांना त्यांनी भेटी दिल्या. तुंगत येथे पत्रकाराशी संवाद साधताना संजय शिंदे म्हणाले, जिल्ह्यातील नेतृत्वाच्या चुकीच्या वागण्यामुळे माळशिरस तालुक्यातील अनेक संस्था अडचणीत आल्या. कारखान्यामध्ये 2010-11 पासून पैसे अडकले आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत आली आहे. त्यामुळे हजारो कोटीची आर्थिक झळ शेतकऱ्यांना बसली आहे. भाजप स्वतःला पारदर्शी कारभार करणारा पक्ष म्हणून समजतो. कदाचित त्यामुळेच मोहिते पाटील यांच्यावरील डाग भाजपला दिसले असतील. त्यामुळेच मोहिते पाटलाची उमेदवारी रद्द झाली असावी, अशी बोचरी टीका शिंदे यांनी मोहिते पाटील यांच्यावर केली. जिल्ह्यातील 700 ते 800 कोटी रुपये थकवले आहेत. ही रक्कम महसूल मंत्री चंद्रकांत पाटील व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 8 एप्रिलपर्यंत देऊन टाकावी. मी लोकसभेचा प्रचार करणे थांबवतो, असे थेट आव्हान चंद्रकांत पाटील यांना संजय मामा शिंदे यांनी दिले. Rafiq Attar, TV7 news, Pandharpur.